सर्व पत्रकार आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सहकारी.
महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार मर्यादेत व व सौजन्याने पात्र.
क्रमांक दिला जातो आणि ते प्रदान केलेल्या त्या नंबरनुसार त्यांना.
कोल्हापूर जिल्ह्यात शंभर दिवसांच्या विशेष मोहिमेअंतर्गत सहकार दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाचं औचित्य साधून हा दरबार भरवण्यात आला होता. जिल्ह्यातील सहकारी संस्थांबाबतच्या अडचणी आणि प्रलंबित कामांबद्दल अर्ज दाखल करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. कोल्हापूर जिल्हा हा सहकार जिल्हा म्हणून ओळखला जातो. सहकारी चळवळीमध्ये वाढत्या सहकारी संस्थांबरोबरच सभासदांच्या तक्रारीची संख्या व न्यायालयीन प्रकरणांची संख्या वाढतीये. याच तक्रारींचं निराकरण या सहकार दरबारात करण्यात आलं. यापुढे प्रत्येक आठवड्याला वेगवेगळ्या विभागाचा दरबार भरवण्यात येणार असल्याचं पालकमंत्री prakash abitkar यांनी सांगितलंय.
पालकमंत्री म्हणून ज्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आमच्यावरती जबाबदारी दिली, त्यानंतर या जिल्ह्यातल्या कामकाजाला अधिक गतिमान करण्यासाठी मुख्यमंत्री प्रशासकीय अभि प्रशासकीय गतिमानता अभियान की जे शंभर दिवसांच्या प्रोग्राममधला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. या टप्प्याच्या अनुषंगानं आज पहिल्या टप्प्यामध्ये सहकार विभागातील वेगवेगळ्या पद्धतीच्या कामकाजाची गतिमानता वाढावी, विशेषतः लोकांना अनेक वेळेला छोट्या छोट्या गोष्टींसाठी बऱ्याच कार्यालयांमध्ये येरझाऱ्या माराव्या लागतात. या सगळ्यांवरती जिथं जे काम होत असेल ते अधिक गतीनं व्हावं, काही धोरणात्मक निर्णय घ्यावेत, काही उणीवा असतील त्याच्याबद्दल सूचना द्याव्यात आणि जर कोणी चुकत असेल तर त्याच्यावरती कारवाई करावी, या उद्देशानं सहकार परिषदेचं या ठिकाणी सहकार दरबाराचं आयोजन केलेलं आहे. जिल्ह्यातल्या सगळ्या विकास सोसायटी असतील, पतसंस्था असतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या त्यांचे ऑडिटचे विषय असतात, त्यांच्या छोट्या छोट्या परवानगीचे विषय असतात, या विषयांना सुद्धा अनेक वेळा बऱ्याचशा लोकांना येरझाऱ्या माराव्या लागतात. ह्या येरझाऱ्या बंद झाल्या पाहिजेत. एखादं काम करत असताना जाणीवपूर्वक कोण अडवणूक करत असेल तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. एका बाजूला अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रशासकीय गतिमानता अभियानासाठी सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी आपण करतोय आणि आज विशेषतः सेवा हमी कायद्याचे दहा वर्ष पूर्ण होतात त्याचा सुद्धा एक कार्यक्रम आम्ही घेतोय. त्यामुळं प्रशासकीय यंत्रणेतल्या प्रत्येक माणसानं अत्यंत जबाबदारीनं पारदर्शी काम करावं हा जो उद्देश जिल्ह्यात आम्ही करतोय त्यातला पहिला दिवस आजचा आहे. दर आठवड्यामध्ये उद्या पुढच्या आठवड्यामध्ये एम एस सी बीचं होईल, त्यानंतर टाउन प्लॅनिंग होईल, त्यानंतर प्राधिकरण होईल, त्यानंतर वन विभागाचं काम होईल, महसूल विभागाचं काम होईल, पुनर्वसनचं काम होईल. खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळ्यांनी एका बाजूला राजकारण केलं पाहिजे, पण राजकारणाबरोबर लोकांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुविधा देत असताना त्यांना न्याय देण्यासाठी सुद्धा काम केलं पाहिजे आणि या कामकाजाच्या निमित्तानं आज ही सुरुवात आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.